ज्ञानदाचं ठरलं लग्न, हाताला लागली मेहंदी. लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील काव्या म्हणजेच अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर हिचं लग्न ठरलंय. आधी सोशल मीडियावर ज्ञानदाने लग्नाबद्दल काहीच पोस्ट न करता थेट मेहंदी काढतानाचा व्हिडिओ शेअर केलाय आणि त्यानंतर आपल्या होणाऱ्या नवऱ्याचा हात पकडतानाचा व्हिडिओ शेअर करत ज्ञानदा म्हणते, ठरलं, कळवतो लवकरच. त्यामुळे आता ज्ञानदाचा नवरा कोण आहे याची उत्सुकता तिच्या चाहत्यांमध्ये आहे. तर ज्ञानदाच्या या पोस्टवर चाहत्यांच्या आणि मराठी मनोरंजन विश्वातील कलाकारांच्या शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसतोय. तर तुम्ही सुद्धा तिला कमेंटमध्ये शुभेच्छा द्यायला विसरू नका. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.